नमस्कार, तर आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. तर बऱ्याच जणींना कारल्याची भाजी ही बिलकुल आवडत नसती किंवा ती कडू होत असती, त्यामुळे ते करणं टाळतात.
तुझा हात पिठाचा. कर बंद.
परंतु तुम्ही जर माझ्या पद्धतीनं जर ही भाजी केली तर नक्कीच तुम्ही बोटं चाटून ही भाजी खाल, अजिबात कडू होणार नाही. मी दोनशे टक्के याची गॅरंटी देते तुम्हाला. तर सर्वात प्रथम मी कारले हे स्वच्छ धुवून घेतले, कारण त्यावरती पाणी वेगळं मारलेलं असतं, त्यामुळे मी धुवून घेतले. त्यानंतर त्याचे बघा असे काप केले मी बारीक, मधून एक चीर पाडली त्याला. तर असं करून मी सर्वही कारल्यांना चीर मारून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हळद आणि मीठ हे दोन्ही मिक्स केलं आणि मग ते त्या कारल्यांमध्ये भरलं. तर ते कारल्यांमध्ये भरल्यानंतर आपल्याला एका चाळणीवरती ठेवायचे आहे ते. आणि जसं आपण आळूच्या वड्या उकडून घेतो किंवा आपण ढोकळा उकडतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या जे कारले आहे तर ते वाफेवरती म्हणजेच उकळत्या पाण्यावरती आपल्याला ही म्हणजे थोडक्यात सांगायचं तर स्टीमवरती आपल्याला ही कारले उकडून घ्यायची आहे, स्टीम करायची आहे. तर मी इथे पाणी ठेवलेलं आहे उकडण्यासाठी आणि वरती चाळण ठेवून दिलेली आहे. तर ते वाफेवरती हे कारले आपल्याला उकडून घ्यायचे आहे आणि हे पटकन इझिली पाच किंवा सात मिनिटांमध्ये हे उकडून होतात. तर ते कारले उकडतात तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण आणि त्यानंतर धने. तर धने टाकल्यामुळे काय होतं तर कारल्याला एक छान प्रकारचा स्मेल येतो आणि खायलाही खूप छान चव लागते. तर त्यामुळे मी कारल्यामध्ये शक्यतो धने नेहमीच टाकत असते. तर मी हे सर्वही मसाले आधी भाजून घेतलेले आहे. छान भाजल्यामुळे त्याला एक टेस्ट येते आणि कलरही छान येत असतो आणि एक कच्चापणा जो असतो ना तो निघून जात असतो त्याचा. त्यामुळे मी हे सर्वही मसाले जे आहे ते भाजून घेतलेले आहे आणि ते मिक्सरमध्ये मी बारीक करणार आहे. तर तोपर्यंत आपले कारले चांगले उकडलेले आहे, हे बघू शकता तुम्ही, वाफेवरतीच उकडून घेतले मी ते. तर ते उकडल्यानंतर आपल्याला एक पाणी घ्यायचं आहे एका पातेल्यामध्ये आणि त्या पातेल्यात ते कारले टाकून द्यायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे उकडल्यानंतर आणि चांगले पिळून घ्यायचे आहे. काही जणांना त्यातल्या ज्या बिया असतात त्या आवडतात, काहींना आवडत नाही, परंतु माझ्या घरामध्ये अजिबात आवडत नाही कुणाला, म्हणून मी त्यातल्या बिया ह्या काढून घेतल्या आणि जे उकडलेले ज्या फोडी होत्या त्या चांगल्या त्यातलं पाणी चांगलं दाबून मी बाहेर काढून घेतलेलं आहे, म्हणजे पिळून घेतलेलं आहे त्या कारल्याच्या फोडी. तर त्यानंतर त्या कारल्याच्या फोडी पिळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता त्यातल्या बिया ज्या आहे ना त्या मी टाकून देणार आहे, बिना बियांचं करणार आहे. तर ह्या चांगलं मी पिळून घेतल्या. पिळून घेतल्यानंतर जो आपण मसाला बनवलेला होता ना तर तो मसाला आपण यामध्ये भरणार आहोत. तर सर्वही घेतल्यानंतर तो मसाला बारीक केलेला होता मिक्सरमधून, तर पूर्ण पिळून घेतल्यानंतर तो मसाला आहे मी जो मिक्सरमध्ये बारीक केलेला होता त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकली. नंतर घरामध्ये कांदा लसूण मसाला होता, त्यानंतर माझा घरी घरगुती गरम मसाला होता केलेला नेहमीचा, तो मसाला टाकला आणि बाकी थोडंसं मीठ टाकलं मी त्यामध्ये, परत चवीनुसार आपल्याला लागतं तर त्यानुसार मी केलं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं जेणेकरून मॉइश्चर येण्यासाठी. तर पाणी टाकून मी हा मसाला सगळाही एकत्र केलेला आहे. एकत्र करून मी त्या प्रत्येक कारल्यामध्ये तो भरून घेतला. कारल्यामध्ये भरून घेतल्यानंतर कढई गरम केली आणि त्यामध्ये जास्त तेल टाकलं आणि हे थोडंसं फ्राय करून घेतलं, जेणेकरून त्या कारल्याची टेस्ट ही जरा थोडीशी क्रंची येईल आणि छान फ्राय केल्यानंतर ते टेस्ट लागतं, म्हणून मी हे चांगलं परतून घेतलं. आणि खरं सांगायचं म्हणजे कारल्याची भाजी बऱ्याच जणींना जमत पण नाही करायला, खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतात, परंतु तरी पण ही कारल्याची भाजी कडूच होत असती. परंतु आता श्रावण महिना आहे, आषाढ महिना आहे आणि त्यात कारल्याची आवक ही खूप असती आणि या महिन्यामध्ये आपण खाल्लंच पाहिजे. बऱ्याच ठिकाणी अशी म्हण आहे की सोमवार सोडवताना नेहमी कारल्याची भाजी खाल्ली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना डायबिटीज असेल ना तर त्यांच्यासाठी ही कारल्याची भाजी अतिउत्तम आहे.
इथं बघ. माझं चालू आहे.
तर म्हणजे डायबिटीज होत नाही त्या व्यक्तींना किंवा कमी होत असतो. तर मी ही भाजी चांगले कारले फ्राय केल्यानंतर त्यामध्ये जो मसाला होता तो मसाला टाकून दिला थोडासा, थोडीशी अंगापुरता रस्सा म्हणतो तसा मी त्यामध्ये थोडासा रस्सा टाकला.
अगं असंच व्यवस्थित धर ना खाली.
तुम्ही यामध्ये रस्सा नसाल टाकायचं, कोरडी एकदम कोरडी करायची असली तरी करू शकतात, पण मी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी थोडासा रस्सा धरलेला होता.
असं कर मग, थांब. तुझा हात तर कर बंद.